नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. बच्चू कडू महाविकास आघाडीत परत येणार, शरद पवार यांनी म्हटले. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. आमदार बच्चू कडू यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना आपल्या घरी चहा पिण्यासाठी येण्याचं आमंत्रण दिलं आहे. शरद पवारांनी ते आमंत्रण स्वीकारलं आहे. शरद पवार बच्चू कडू यांच्या घरी जाऊन चहा पिणार आहेत असं खुद शरद पवारांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. शरद पवार आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते बच्चू कडू यांच्या मिळालेल्या आमंत्रणानुसार त्यांच्या घरी भेट देणार आहेत. त्यामुळे महायुतीत नाराज असलेले बच्चू कडू पुन्हा महाविकास आघाडीत येणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याचबाबत शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आले. त्यावर शरद पवार यांनी स्पष्ट भूमिका मांडली. त्यांनी बच्चू कडू यांनी सांगितलं की ज्या रस्त्यावरून मी जातोय तिथून पाच मिनिटे चहा पिऊन माझ्या घरून जा तर मी जाईन असं शरद पवार यांनी म्हटले आहे. बच्चू कडू महायुतीत नाराज आहेत. अशावेळी बच्चू कडू यांना पुन्हा महाविकास आघाडीत आणण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर शरद पवारांनी मी त्यांच्याकडे जातोय यामागे काही राजकीय हेतू नाही. एका विधानसभेच्या सदस्याने चहाला या या असं म्हणून सांगितलं, तिथे एवढी चर्चा करण्याचं कारण नाही असं शरद पवार म्हणाले. त्यावेळी शरद पवारांना आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला. बच्चू कडू यांना महाविकास आघाडीत परत घेणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी कसं करणार, तुमच्याकडे तशी माहिती आहे असा प्र-, प्रश्न शरद पवार यांनी विचारला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी तसेच राजकीय batmya जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.